सर्वांना सस्नेह नमस्कार. भारत कला दर्पण ई न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बातम्या खास आर्ट, म्युझिक आणि कल्चर, भारतीय संस्कृती, विश्व संस्कृती आणि सांस्कृतिक क्षेत्रातल्या नवनवीन बातम्या खास आपल्यासाठी. आणि यावेळी औचित्य होतं 21 जून, इंटरनॅशनल योगा डे, आंतरराष्ट्रीय योगा दिवस. परिवर्तन संस्थेच्या माध्यमातून विविध ग्रुप एकत्र आले आणि एक सुंदर असा प्रोग्राम यावेळी शिबिराच्या माध्यमातून, आंतरराष्ट्रीय योगा दिन कार्यक्रमाच्या माध्यमातून संपन्न झाला अमरावती अंबानगरी येथे. तेजस आणि त्यांची पूर्ण टीम, योगाचार्य म्हणून म्हणा किंवा माणूस म्हणून म्हणा, परंतु आरोग्य जपणे हे मला असं वाटतं तेजसकडून शिकायला पाहिजे. त्याचप्रमाणे सन्माननीय राजू डांगे सर, त्यांनी मोलाचं मार्गदर्शन आम्हा सर्वांना केलं. यावेळी निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ कलामंचचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Three cheers for NSC. Hip hip. Hip hip. Hip hip. Three cheers for Parivartan Group and Salagna Group. Hip hip. Hip hip. Hip hip.
त्यासोबतच हॅपीनेस फिटनेस ग्रुपचं सुंदर प्रात्यक्षिक, योगायोग ग्रुप, त्यासोबत सिनियर सिटीजन ज्यांनी या कार्यक्रमाची आगळी वेगळी शोभा वाढवली आणि त्यासोबतच एक अप्रतिम असं प्रात्यक्षिक, ते म्हणजे कपल्स योगा. यामध्ये दोन दाम्पत्यांनी, दोन मिस्टर अँड मिसेसच्या कपल्सनी एक सुंदर प्रात्यक्षिक सुद्धा सादर केलं. आपल्याला बघायचं आहे या न्यूजच्या माध्यमातून की आंतरराष्ट्रीय योगा दिवस किती सुंदर आणि उत्साहात अमरावतीमध्ये साजरा झाला. परिवर्तन संस्था, ज्येष्ठ नागरिक संघ, योगायोग ग्रुप आणि सोबतच हॅपीनेस फिटनेस ग्रुपचा एक संच.
क्वचिद्दिगम्बरे मनो विनोदमेतु वस्तुनि। जटाभुजङ्ग पिङ्गल स्फुरत्फणामणि प्रभा कदम्ब कुङ्कुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्ध सिन्धुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं बिभर्तु भूत भर्तरि. ॐ नमः.
तुम्ही असल्यावर
आणि त्यांचा जो एक उपक्रम असतो की सकाळी संडेला सकाळी येऊन छान मस्त आनंद घ्यायचा, गाणे गायचे, स्वतःसाठी जगायचं, हा जो हे मोलाचा एक उपदेश देतात ते फार मला आवडलेलं आहे.
फोटोग्राफर एक फोटो काढून घ्या.
स्वतःसाठी जगा हे खूप महत्त्वाचा यश मंत्र आहे आजच्या जगासाठी आणि दिवसासाठी. तर यांचं एकदा टाळ्या वाजून छान मस्त यांना आणखी प्रोत्साहन द्या आणि यांचा हा जो ग्रुप आहे असाच कंटिन्यू आणि यात आणखी भर झाली पाहिजे अशी पण मी यांना शुभेच्छा देते.
यानंतर एकच परफॉर्मन्स राहिलेला आहे.
धन्यवाद.
मित्रांनो, यावेळी परिवर्तन ग्रुप आणि संलग्न ग्रुपच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विविध प्रात्यक्षिकं झाली. सुरुवातीचं सेशन प्रोटोकॉलच्या अनुषंगानं अगदी 45 मिनिट्स आम्हाला वॉर्मअप करण्यात आलं आणि तेजस आमचे योगाचार्य यांच्या माध्यमातून आबालवृद्ध, बालक, महिला, तरुण तरुणी, युवक युवतींनी हा आंतरराष्ट्रीय योगा दिवस अत्यंत उत्साहात साजरा केला. आणि सरते शेवटी सन्माननीय पोपटदादा जे आमचे रघुवीरचे संचालक आहे त्यांच्या वतीनं सुंदर असा नाश्ता, एक पौष्टिक सात्विक आहार सुद्धा सर्वांना ग्रहण करायला मिळाला. तुम्हाला सांगण्यात आम्हाला आनंद होतोय की भारत कला दर्पण टीमच्या माध्यमातून मीडिया सपोर्टच्या सोबतच सहभाग सुद्धा दर्शवण्यात आला. मी या टीमचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण परिवर्तन संस्थेने एवढं मोठं इनिशिएटिव्ह घेऊन अमरावतीमध्ये छत्री तलाव गार्डन परिसर येथे सर्व ग्रुपला एकत्र आणून हा सुंदर असा सोहळा 21 जून 2025 रोजी साजरा केला. त्यांचं खरंच अभिनंदन, त्यांच्या सर्व संलग्न ग्रुपचं अभिनंदन. यावेळी सन्माननीय भोजराजजी काळे सर, सुरेनजी भांडे आणि संपूर्ण निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळीची टीम इथे उपस्थित होती. श्री हरीश दादा आमचे सोशल मीडिया पार्टनर जे फेसबुकच्या माध्यमातून आम्हाला नेहमी सपोर्ट करतात, त्यांनी सुद्धा याचं पूर्ण कव्हरेज निसर्गप्रेमीवर आणि परिवर्तनला सुद्धा दिलेलं आहे. त्यांचं सुद्धा आभार. सर्व मान्यवरांचं आभार व्यक्त करतो आणि असेच कार्यक्रम संगीत, कला, साहित्य, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, कलेच्या क्षेत्रामध्ये, जीवनाच्या प्रगतीच्या विकासाच्या क्षेत्रामध्ये आपण करत राहू, हीच शुभेच्छा इथे मी आशिष हाडके भारत कला दर्पणच्या वतीने व्यक्त करतो आणि तुम्हाला पुनश्च एकदा आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.